नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 7 ठळक बातम्या. राज्यात 5 मोठे निर्णय, शेतकरी, विद्यार्थी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या आजपासून लागू. 6 फेब्रुवारी गुरुवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. रेशनिंग लाभार्थ्यांसाठी 15 फेब्रुवारीपर्यंत eKYC करणे बंधनकारक आहे. तसं जर केलं नाही तर धान्य बंद करण्यात येणार आहे, असे निर्देश राज्य सरकारने दिले आहेत. शिवाय या संदर्भात सर्व लाभार्थी व रास्तभाव धान्य दुकानदारांना 15 फेब्रुवारीपूर्वी 100% कामकाज पूर्ण करण्याचे आवाहन पुरवठा विभागाकडून देण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिर्डीत साईबाबा संस्थान संचालित साई प्रसादालयात रोज हजारो भाविक भोजन करतात. आता या प्रसादालयाच्या नियमावलीत मोठे बदल करण्यात आले आहेत. मद्यपान आणि धूम्रपान करून भाविकांना भोजन कक्षात त्रास देणाऱ्या अपप्रवृत्तींना आळा घालण्यासाठी प्रसादालयात टोकन पद्धत राबविण्याचा निर्णय संस्थानच्या वतीने घेण्यात आला आहे. आज गुरुवार 6 फेब्रुवारी 2025 पासून सकाळी या नियमाची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महायुती सरकारने राज्यातील जनतेवर एसटीची 14.95% भाडेवाढ लादल्यानंतर आता लाडक्या बहिणींच्या मुलांना स्कूल बसच्या दरवाढीची भेट दिली आहे. स्कूल बस ओनर्स असोसिएशनने मंगळवारी स्कूल बसची 18% भाडेवाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. 1 एप्रिलपासून ही भाडेवाढ लागू होईल. त्यामुळे लाडक्या भाच्यांचा प्रवास महागणार असून पालकांना त्याचा मोठा आर्थिक भूर्दंड सोसावा लागणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सत्तेत येण्यासाठी महायुतीला फायदेशीर ठरलेली लाडका भाऊ एकनाथ शिंदे आणि देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांची लाडकी बहीण सध्या नाराज असल्याचे चित्र आहे. कारण आणखी काही लाडक्या बहिणींना या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. योजनेबाबत नवीन निकष आल्यामुळे अनेक बहिणींना योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. योजनेच्या लाभार्थ्यांकडे जर चारचाकी गाडी असेल तर त्या अपात्र ठरणार आहेत. त्यांच्या घरी चारचाकी आहे की नाही याची तपासणी होणार आहे. अंगणवाडी सेविका या योजनेचा लाभ घेणाऱ्या बहिणींच्या घरी जाणार असून पडताळणी करणार आहेत. महिला व बालविकास विभागाने याबाबत आदेश दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सेवांचा दर्जा सुधारण्यासाठी कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या यशस्वी मॉडेलचा अवलंब करण्याचा निर्णय घेतला आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी रविवारी बंगलोर येथील KSRTC मुख्यालयाला भेट दिली. त्यावेळी त्यांनी कर्नाटकी परिवहन व्यवस्थेचा सखोल अभ्यास केला आणि महाराष्ट्रात त्या धर्तीवर नव्या सुविधांचा समावेश करण्याचा विचार असल्याचे सांगितले.